माझं एक निरीक्षण आहे, म्हणजे मी आतापर्यंत जे काय बिग बॉस सीझन हिंदी पण असेल, मराठीत विशेष विकास आणि विशाल ही एक मैत्रीची जोडी होती. एक स्ट्रॉंग होता, एक थोडासा हेल्थ वाईज मी म्हणतोय, किंवा त्याच्यानंतर जय असेल आणि तो काय त्याचं नाव तो शिंदे, उत्कर्ष शिंदे, ही मैत्रीची मिसाल तिकडे तयार झाली होती.
उत्कर्ष.
मग तुमच्या बाबतीत असं उलट का झालं की तुला अरबाजचा काय मग आपलं अरबाज 2 म्हणायला लागले, ही मिसाल का नाही तयार होऊ शकली? ती कुठेतरी ब्रेक केली जात होती.
नाही, कारण की जर ही मिसाल कधी झाली असती तर दोन्हीकडनं एकत्र एफर्ट झाले असते तर.
ओके.
जे की भाऊंनी पण मला बराच वेळ ताकीद दिली की बाबा तूच एकटा एफर्ट्स टाकतोय, तूच सगळी प्रायोरिटी देतोयस, पण तो देत नाही. आणि ज्या गोष्टी मला तिथं पण जाणवलं, मी त्याला पण बोलून दाखवलं की बाबा तुझ्यासाठी फक्त तीच आहे ना, तर तू तिच्यासोबत खेळ, काय खेळायचं ते. तू आणि मी चांगलं बोलतोय तर जिथपर्यंत चांगलं बोलतोय तिथपर्यंत चांगलं बोलतोय म्हटलं. तुझं आणि माझं काही खटकलं किंवा तुझं आणि माझं काही वादावाद झाली किंवा तुझं आणि माझ्या गोष्टी टास्कमध्ये नाही पटल्या एकमेकांना, तर ते म्हटलं त्या लेवललाच जाईल ज्या लेवलला एक्सपेक्टेड आहे म्हटलं. तर ते ठरलं पण होतं तसं की बाबा जर नाही पटत तर नाही पटत आहे, पण ते गोष्टी नाही बदलल्या. तो कधी
म्हणजे इमोशनल बॉन्ड नव्हताच का तुमच्या दोघांमध्ये?
इमोशनल नाही म्हणू शकत आपण, जास्त इमोशनल बॉन्ड नव्हता, पण नक्कीच काही गोष्टी सिमिलर होत्या म्हणून मे बी ते टॅग्स जोडण्यात आले की बाबा नाव वगैरे तसं देण्यात आले. पण एकत्र गोष्टी सेम होत्या याचा अर्थ असा नाही गेममध्ये सेम होत्या. गेममध्ये आम्ही दोघांचे स्वभाव वेगळे होते. तो खूप जास्त ॲग्रेसिव्ह, मी खूप जास्त ॲग्रेसिव्ह नव्हतो, जे की सगळ्यांना माहिती आहे, पण तरी पण ते नाव जोडलं गेलं.
बरोबर.
परत त्याचे जे रिझन्स होते ते वेगळे होते, माझे रिझन्स वेगळे होते. त्याचं बॉन्डिंग निकीसोबत होतं, माझं बॉन्डिंग नव्हतं त्यासोबत. सो खूप सारे डिफरन्सेस आहेत, असं काही नाही. फक्त मी स्वतःहून वैयक्तिक एक दोन वाक्यामध्ये बोललो की सेम आहे बाबा काही गोष्टी, तर त्याच्यामुळे ते हॅमर झाला असेल, हाईप झाला असेल, त्याच्यामुळे बहुतेक.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.